अमरावती विमानतळावर पहिले व्यावसायिक विमान उतरले. विमानतळावर आज अखेर पहिले बहुप्रतीक्षित व्यावसायिक विमान उतरले. सकाळी अकरा वाजून वीस मिनिटांनी अलायन्स एअरच्या बहात्तर आसनी विमानाने धावपट्टीवर लँडिंग केले. विमान उतरताच अग्निशमन दलाने पाण्याचे उंच फवारे मारून पहिल्या विमानाचे जोरदार स्वागत केले. त्यानंतर एअर इंडियाच्या विमान प्रशिक्षण संस्थेच्या एफ टी ओ विमानाने प्रात्यक्षिक उड्डाण घेतले. मुंबईहून अमरावती विमानतळावर पोहोचलेल्या या पहिल्या विमानातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी प्रवास केला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अमरावती विमानतळाचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला नागरी विमान वाहतूक मंत्री किंजरापू राम मोहन नायडू, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, नागरी विमान वाहतूक आणि सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, कामगार मंत्री आकाश फुंडकर आदी उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अमरावतीत मुंबई प्रवासासाठी प्रातिनिधिक स्वरूप तीन प्रवाशांना बोर्डिंग पास प्रदान करण्यात आले. नंतर बहात्तर प्रवाशांना घेऊन पहिले विमान मुंबईकडे झेपावले. या कार्यक्रमाला खासदार बळवंत वानखडे, अमर काळे, डॉक्टर अनिल बोडे, आमदार सुलभा खोडके, रवी राणा, प्रताप अडसड, केवळराम काळे, राजेश वानखडे, प्रवीण तायडे, उमेश यावलकर, गजानन लावटे, परिवहन विभागाचे मुख्य सचिव संजय सेठी, विभागीय आयुक्त श्वेता सिंघल, जिल्हाधिकारी सौरभ कटियार आणि महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या उपाध्यक्ष स्वाती पांडे उपस्थित होत्या. अलायन्स एअरची मुंबई अमरावती मुंबई ही विमानसेवा आठवड्यातून तीन दिवस राहणार आहे. या लोकार्पण कार्यक्रमादरम्यान विमानतळ परिसरातच उभारण्यात येत असलेल्या एअर इंडियाच्या वैमानिक प्रशिक्षण संस्थेच्या विमानाने प्रात्यक्षिक उड्डाण देखील झाले. अमरावतीत एअर इंडिया आणि महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीच्या पुढाकारातून दक्षिण आशियातील सर्वात मोठी वैमानिक प्रशिक्षण संस्था स्थापन केली जात आहे. विमानतळ परिसरात या एफ टी ओचे बांधकाम सुरू आहे. या एफ टी ओमध्ये दरवर्षी एकशे ऐंशी व्यावसायिक पायलट पदवीधर करण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. प्रशिक्षणासाठी एकतीस सिंगल इंजिन आणि तीन ट्विन इंजिन विमाने असतील. येत्या जुलैपासून वैमानिक प्रशिक्षण प्रारंभ होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पाच्या बांधकामास प्रारंभ देखील झाला आहे. महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनीने बोलेरो येथील विमानतळावर प्रस्तावित एअर इंडियाच्या वैमानिक प्रशिक्षण संस्थेच्या निर्मितीसाठी पुढाकार घेतला आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.